मला ह्या सगळ्या मला माहिती आहे, तुम्हाला माझ्याबद्दल एक नफरत निर्माण होणार आहे, एक चीड निर्माण होणार आहे. अरे तुम्हाला जेवढी नफरत निर्माण होणार आहे, जेवढी चीड निर्माण होणार आहे, त्यापेक्षा दहा पट ह्या शरीराला माझ्या वेदना होत आहे. कारण आपण पाच वर्षाच्या
लढायचं नाही, लढायचं.
हे तुमच्या शब्द आहे.
दोन लाख पस्तीस हजार not to joke.
तुमच्यासाठी आमच्यासारख्या असंख्य लोकांनी मागच्या पंचवीस वर्षी तुमच्यासाठी बलिदान केलेलं आहे. हे बलिदान वाया जाणार नाहीये.
आपल्याला लढायचंय साहेब, लढायचं नाही.
साहेब,
रावणांचा नाश करण्यासाठी तुम्हाला
कार्यकर्त्यांना शांत व्हा, कार्यकर्त्यांना भावनिक करू नका. तुमचं काही मिळवायचं असेल तर इथं थोडं थांबा. कार्यकर्ते तुम्ही भावनिक झाल्यावर त्यांना भावना येतील ना.
नगर दक्षिणचे फिक्स खासदार सन्माननीय लोकनेते निलेश लंके साहेबांचा नेते, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अरे कोण म्हणता येणार नाही. डॉक्टर निलेश लंके साहेब, तुम आगे बढ़ो.
साहेब, तुम आगे बढ़ो.
त्यामुळं आपल्याला आपल्या विधानसभा सदस्याचा राजीनामा देणं आपल्यासाठी योग्य ठरणार आहे. कारण आपला आपण पुढं चुकीचं सापडतो हे बऱ्याच वेळा तपासलं जाणार आहे. कायदेशीर लोकांची टीम आपल्या समोरच्या लोकांकडे. मी तर ते सगळ्यांना सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला, मला माहीत होतं. तात्यांना मी तर एक दिवस रात्री मला तात्यांचा दोन अडीच वाजता फोन आला, अरे अशी अशी मला शंका वाटते, बरोबर आहे तात्या, शंका वाटते की आपण आता हे कसं होणार आहे. म्हणजे अडीच वाजता नगरच्या राष्ट्रवादी भवनला तात्या माझी वाट पाहत होते रात्री. आणि आम्ही दुसऱ्या दिवशी मोठ्या साहेबांना पण भेटलो, साहेबांना पण या सगळ्या गोष्टी सांगितल्या. साहेब साहेब मला म्हणले ठीक आहे, बघ काय कसं करता येईल. मी सगळ्या गोष्टी.